नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज वरण्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तर इथे मी शेंगा घेतलेल्या आहेत एकदम कवळ्या अशा. तर अशा पद्धतीनं मध्यभागी बघायचे किडकी आहे का ती, आणि नंतर शेंगा अशा सोलून घ्यायच्यात. तर या पद्धतीची भाजी एकदम चवदार आणि टेस्टी आहे. ज्यांना आवडत नाही ती पण खातील. अशा पद्धतीने मी एकदम छान अशी भाजी बनवणार आहे. तर आता सर्व शेंगा अशा सोलून झालेल्या आहेत. तर आता एक जण जुडवून घ्यायच्यात अशा एकावर एक ठेवून आणि पतईनं कट करून घ्यायचं, एकदम बारीक असं कट करून घ्यायच्यात शेंगा. आता मी सर्व शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. बारीक बारीक काप करून घ्यायच्यात. तर आता ह्याच्यामध्ये कांदा किंवा टोमॅटो टाकणार नाही मी. तर न कांदा टाकता किंवा टोमॅटो न टाकता भाजी बनवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. आता इथं सर्व शेंगा मी कट करून घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला मी शेंगा धुतल्यामुळं मी नंतर धुणार नाही कट केल्यावर. आता इथं बारीक असे शेंगा कट करून घेतलेले आहेत. फोडणीसाठी मसाला तयार करायचा आहे. तर छोटी वाटी एक मी खोबरं घेतलेलं आहे खिसलेलं, लसूण, आद्रक आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. आता एकदम बारीक असं पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे. जिरे मोहरी टाकायची. आता तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी तडतडल्यावर ह्याच्यामध्ये लगेच वाटलेला मसाला टाकायचा आहे. तर आता याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे आणि छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर थोडंसं मला आणखीन तेल कमी वाटत आहे, मी आणखीन थोडंसं तेल टाकणार आहे याच्यामध्ये. तेल टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि अशा पद्धतीनं तळून घ्यायचं आहे. आता इथं मसाला तळून झालेला आहे.
आता ही शेंगा टाकून घ्यायच्यात आणि छान असं परतून घ्यायचे. 4 ते 5 माणसासाठी ही भाजी बसवते आणि दुसरी पातळ भाजी असेल तर एवढीच भाजी बनवली तरी चालते. चवीनुसार मीठ टाकायचे, आणखीन एकदा चमच्यानं हलवून घ्यायचे आणि 5 मिनटं असं झाकून ठेवायचे कमी गॅसवर. आता 5 मिनिटांनंतर एकदा असं चमच्यानं हलवून घ्यायचे. आता राहिलेलं साहित्य टाकून घ्यायचे. घरगुती काळा मसाला टाकलेला आहे मी, घरी बनवलेलं काळं तिखट. तर इथे मी मिरे पावडर टाकलेलं आहे थोडंसं, भाजीला एकदम छान अशी चव लागते. आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. तर मी वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं गरम पाणी टाकून घेतलेलं होतं, तेच टाकलेलं आहे. आणखीन 5 मिनिट झाकून ठेवायचे. आता एकदम छान असं शिजलेलं आहेत शेंगा. आता राहिलेलं साहित्य याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर मी तर घरगुती कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, शेंगदाण्याचं कूट टाकायचे. आता मिक्स करून घ्यायचे. आणखीन थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि शेंगदाणा कूट आणि मसाला एकजीव व्हावा शेंगामध्ये. आता 2 मिनिट ठेवलं होतं, नंतर आता गॅस बंद करायचा. एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर शेंग बघू शकता एकदम मऊ असे झालेले आहेत शेंगा, कवळे असल्यामुळे लगेच शिजले. आता इथे भाजी तयार झालेली आहे, बघू शकता एकदम चवदार आणि टेस्टी अशी भाजी आहे. तर मी आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर ही भाजी सर्वांनाच आवडली या पद्धतीने बनवलेली. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.